सत्ता आज नाही, मला त्याची फिकीर नाही. छप्पन वर्ष तुम्ही मला निवडून दिलं, त्या छप्पन वर्षामध्ये तीस वर्षाची होती की माझ्या हातात सत्ता नव्हती. पण जेव्हा सत्ता असो अथवा नसो, काम कधी थांबवलं नाही. आणि यावेळी स्थिती वेगळी. मला म्हणजे महाराष्ट्रात फिरतोय, जाईल त्या ठिकाणी लोकांचं मन बदललंय. भाजपच्या हातातून सत्ता काढण्याची त्यांची भूमिका आहे. मोदी सरकार हे आपल्या हिताचा कारभार करणारं सरकार आहे असं आता लोकांना पटत नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये बदल करावा लागेल. तुमची जर एकजूट जर असेल तर मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आपण सत्तेत बदल करू, आपलं सरकार आणू आणि तुमचे जे दुःख आहे, तुमचे प्रश्न आहेत, ते कसे सुटत नाहीत हे मी बघून घेईन.